नमस्कार, मी दत्तात्रय धनकवडे, माजी महापौर, पुणे. धनकवडी, बालाजीनगर, आंबेगाव, कात्रज परिसरामध्ये सर्वच नागरिक बंधू भगिनी यांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. ही दिवाळी आपणा सर्वांनाच सुख समृद्धी, भरभराटीची आणि आरोग्यदायी जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. या दिवाळीच्या निमित्तानं दिवाळी पाडवा पहाट हा कार्यक्रम आपण 22 ऑक्टोबर रोजी सकाळी 5 वाजता जिजामाता चौक, बालाजीनगर, धनकवडी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे आणि या सुरेल अशा महफिलीचा आपण आनंद घ्यावा हीच विनंती.
पुणे पोलीस ॲक्शन मोडवर. जगात पुणे शहराची शैक्षणिक सांस्कृतिक ओळख आहे. त्याच पुण्यात भाईगिरी, कोयता गँग, गुंडगिरी करून नागरिकांना भयभीत करणाऱ्या या नराधमांना बेड्या घालण्यासाठी पुण्याचे पोलीस कमिशनर आता ॲक्शन मोडवर आलेत. त्यांनी आंदेकर टोळीबरोबरच गजा मारणे, निलेश घायवळ या टोळीवरही आपला मोर्चा वळवलाय. गजा मारणे जेलमध्ये असून निलेश घायवळ मात्र खोटा पासपोर्ट मिळवून देशाबाहेर फरार झालाय. मात्र त्याचे साथीदार अजूनही बाहेर आहेत. त्यांच्या मुसक्या आवळण्याचे काम पुणे पोलिसांकडून करताना दिसून येत आहे. निलेश घायवळ टोळीतील सर्व सदस्यांच्या झाडाझडतीचे काम सध्या हिरिरीने करताना पुणे पोलीस दिसून येत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये पोलिसांबद्दल थोडी बहुत आशा निर्माण झाल्याचे निदर्शनास येत आहे. पोलिसांनी निलेश घायवळ टोळीचे फास आवळल्यामुळे त्यांच्या विरोधात नागरिक निर्भयपणे तक्रारी देण्यासाठी पोलीस स्टेशनला येऊ लागलेले आहेत. त्यामुळे निलेश घायवळचा फास अजूनच आवळला जाणार असल्याचं दिसून येत आहे. निलेश घायवळ व सचिन घायवळ यांच्या कारकिर्दीतील हे वळण निश्चितच वेगळ्या वाटेने जात असल्याचं बोललं जात आहे.
नमस्कार. दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. ही दिवाळी आनंदाची, सुखाची जावो ही शुभेच्छा. ही दिवाळी विकासाची जावो याही शुभेच्छा. महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत आणि आपल्याला आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर या दिवाळीच्या निमित्ताने सजग राहणं अत्यंत आवश्यक आहे. पुन्हा एकदा दिवाळीच्या, विकासाच्या आणि पुण्या शहराच्या भरभराटीच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.